चालली आहे अंमलबजावणी करताची उपोषणाला बसले का आणि सोबत विनायक राऊतांनी म्हटलं की जीवाशी खेळ सुरू आहेत आणि स्वतः एक दशकांनी टेबी मिरवली या प्रकरण मला वाटतं या सरकारने माननीय मुख्यमंत्री मोदय असतील दोन्ही उपमुख्यमंत्री मोदय असतील आत्तापर्यंत तर मराठा समाजासाठी जे जे निर्णय घेतले नाही अगोदरच्या सरकाराने ते सर्व निर्णय घेण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या सरकारने केलं माननीय मुख्यमंत्री मोदयांनी या ठिकाणी केलं ज्या ज्या गोष्टी मनोज पाटील यांनी त्या ठिकाणी सांगितल्या त्याचं नोटिफिकेशन देखील या ठिकाणी काढण्यात आलं आता त्याच्यावरती जे आहे ते ऑब्जेक्शन सजेशन मागवण्याचं काम सरकार करतं आहे आणि मला वाटतं कुणवी दाखले याच्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीच दिले गेले नव्हते सत्तावन्न लाख कुलवी दाखले जे आहेत हे या ठिकाणी सापडले आपल्याला त्या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी प्रोसिजर चालू आहे तर मराठा समाजाला जे आहे हे आरक्षण देण्याचं काम जे आहे हे पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या या सरकारने केलं आता ज्या काही टेक्निकल प्रोसिजर्स आहेत बाबी आहेत त्याच्यावरती सरकार जे आहे ते काम करतंय आणि नक्कीच मराठा समाजाला ज्या ज्या मराठी समाजाने अपेक्षा केल्या तर सर्व देण्याचं काम देखील माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी केलेलं आहे राजीनामा म्हणून त्यांनी भेट घेतलेली आहे या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून रोज मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे या ठिकाणी पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील प्रवेश जो आहे तो या ठिकाणी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये असे अनेक मोठे शहरे जे, जे आहेत ते आपल्याला दिसतील की जे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे त्या ठिकाणी काम करतील शिंदेसाहेबांना सहकार्य करतील त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे आहे हे महाराष्ट्रासाठी जे काही चांगलं आहे ते चांगलं करण्याचं काम या ठिकाणी करतात भाऊसंघामध्ये आहे उपसंघामध्ये लोकसभेची चर्चा सध्या मतदारसंघामध्ये मला वाटतं या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या चर्चाच आहेत निर्णय जो आहे हा पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी बसून घेतील आणि ते जे आदेश देतील त्या आदेशावरती चालण्याचं चा काम जे आहे ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत नाही मी तो कोणी दखल घेतली नाही माझी आजपर्यंत कोणी दखल घेतली नाही आता मला मीडियाला आपला नमस्कार